हिंगोली नगर परिषदेसाठी महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचे चित्र आहे. काल जे आहे ते भाजपने देखील आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शिवसेने तर पूर्वीपासूनच स्वबळाचा नारा दिला होता आणि आता जे आपण बघतोय मुख्यालयाची ही नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेसाठी महाविकास आघाडीनं कसून तयारी केल्याचे चित्र आहे. कारण थोड्याच वेळापूर्वी जे आहे ते महाविकास आघाडीतील तिन्ही प्रमुख घटक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व शिवसेना उबाठा या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आणि हिंगोलीसाठी जे आहे ते हिंगोलीसाठी एक उमेदवार ठरवून उमेदवाराची घोषणा केली आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे निरीक्षक आणि या सर्व महाविकास आघाडीचे हिंगोलीतील समन्वयक आहेत साहेबराव कांबळे सर. महाविकास आघाडीनं हिंगोली या मुख्यालयाच्या नगर परिषदेसाठी कुठला उमेदवार जाहीर केला आहे?
नगर परिषद वाचविण्यासाठी आणि लोकशाही वाचविण्यासाठी आम्ही तिन्ही घटक पक्ष एकत्र आलेलो आहोत आणि तिन्ही घटक पक्षाकडून महाविकास आघाडीकडून भिसेताई, अर्चना भिसेताई यांची आम्ही उमेदवारी निश्चित केलेली आहे. अर्चना भिसे या माजी नगरसेविका आहेत, त्यांना नगरपालिकेचा अनुभव आहे. तळागाळात जाऊन, नगर परिषदेमध्ये जाऊन आणि शहरी विभागात जाऊन त्यांनी अतिशय सामाजिक कार्य केलेलं आहे. त्यांचं काम उल्लेखनीय आहे आणि त्या 100% विन होणार आहे.
ज्या उमेदवाराचं यांनी नाव सांगितलं अर्चना श्रीराम भिसे, त्या शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख आणि सहसंपर्क प्रमुख vinayak bhise यांच्या भगिनी आहेत. दादा, तुमच्या भगिनीलाही उमेदवारी जाहीर झाली आहे आणि आपण जर इतिहास पाहिला, जे आता कळमनुरीचे आमदार आहेत संतोष बांगर, त्यांच्या आपण राजकीय विरोधक राहिला आहात आणि आता थेट त्यांच्या आणि तुमची लढत होण्याचे चिन्ह आहेत. कशी आव्हान आहे, कशी भावना आहे?
नाही, इथं हिंगोलीमध्ये आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या जनतेला आवाहन करतो की हिंगोलीचं जर आपल्याला बीड होऊ द्यायचं नसेल आणि त्या बीडमध्ये संतोष देशमुख सारख्या घटना घडायच्या नसतील तर हिंगोलीच्या लोकांना, हिंगोलीच्या जनतेला माझं आव्हान आहे की हिंगोली बीडचं रूपांतर किंवा बीडच्या वाटचालीवर हिंगोली सुरू झालेलं आहे आणि ही हिंगोली नगरी, हिंगोली जिल्हा हा आपला संतांचा जिल्हा आहे आणि याची वाटचाल गुंडगिरीकडे होऊ देऊ नये आणि गुंडगिरी विरुद्ध आपल्याला लढायचं आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि या लढाईमध्ये हिंगोलीकरांनी सामील व्हावं आणि या दादागिरीच्या विरोधात आम्ही दंड ठोपटलेले आहे. यापूर्वी सुद्धा ठोपटले होते. यापूर्वी मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मिशी कापतो म्हणले होते. आता त्यांनी चॅलेंज देतो आम्ही त्याला की तू सांग तुझं काय कापायचं ते, तू मिशी तर कापली नाही पण इथून पुढे तुला काय कापायचं ते सांग, आम्ही तुझं आव्हान स्वीकारतो.
नक्कीच आपण बघतो की यांनी आव्हान स्वीकारतो असं म्हणाले. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. दादा, महाविकास आघाडीमध्ये तुम्ही प्रामुख्याने आजची जागा जाहीर केली आहे. वसमत आणि कळमनुरीचं काय चित्र आहे? आणि पुन्हा एकदा विचारतो की नगर परिषद निवडणुकीआधी आपल्याकडून बरेचशी लोक विरोधी पक्षामध्ये गेली होती, आता कशी तयारी आहे?
माझ्या पक्षातली जे कार्यकर्ते असतात ते इकडे तिकडे जातच असतात. काही जण आमच्या पक्षाला सोडून गेलेत, परंतु एक निश्चितपणे मी सांगेल तुम्हाला की आदरणीय शरदरावजी पवार साहेब यांच्या पक्षामध्ये काम केल्यानंतर जे स्वाभिमान भेटतंय ते स्वाभिमान माझे जे मित्र जे हिंगोलीतले गेलेत त्यांना निश्चितपणे तिकडे भेटणार नाही. जसं मी काही दिवस जाऊन समविचारी पक्षाकडे मी तर गेलो होतो, काही दिवस जाऊन पुन्हा इकडे आलो, तसे ते सुद्धा इकडे येतील. ते फार काही बघायचं कारण नसतं, कारण पक्षातून काही माणसं सोडून गेले तर पक्ष संपत नसतो. त्या पक्षामध्ये उलट जास्त कार्यकर्ते सामील होत असतात. एक विचाराचा पक्ष आहे म्हणून या पक्षामध्ये कार्यकर्त्यांची कमी नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही आघाडीच्या बाबतीत जे बोलायले हे आमचे नेते जे हिंगोली जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदरावजी पवार साहेब गटांचे जे नेते आहेत, जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, हे आम्ही आणि ते एका महिन्यापासून आघाडी व्हावी या प्रयत्नात होतो. आज ते प्रयत्नाला आमच्या यश आलेलं आहे, आघाडी झालेली आहे. या शासनाच्या विरोधात आज इथं जे तीन शासनामध्ये असलेले वेगवेगळे पक्ष वेगवेगळे लढत आहेत, त्यांच्यात काही एकी नाही. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की त्यांचं जे मोनोपॉली इथं या हिंगोली जिल्ह्यामध्ये आताच भिसे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ते करत आहेत आणि ते त्यांच्याच अवतीभोवती पूर्ण म्हणजे सत्ता आणायच्या मागे आहेत. वहिनीलाच सत्तेवर बसवायचं किंवा स्वतःच आमदार व्हायचं, आणि जे आज इथं चालले आहेत ह्याच्यापासून जनता ही त्रस्त झालेली आहे. म्हणून आम्ही ही आघाडी केलेली आहे. या आघाडीचं बळ आम्ही एका जागी आणलेलो आहोत. इतकंच नाही तर समविचारी जे अजूनही जे वंचित सारखे पक्ष राहिलेले आहेत ते सुद्धा आम्ही सोबत आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. निश्चितपणे तुम्हाला सांगतो की आमची जे मूठ बांधल्या गेलेली आहे हे मूठ त्यांना हरविल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला इतकी शाश्वती देतो.
मोठी मूठ बांधल्याचं राष्ट्रवादी जिल्ह्याध्यक्षांनी सांगितलं. आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. दादा, नगर परिषद हिंगोलीची निवडणूक सुरू व्हायच्या आधीपासूनच जे मित्रपक्ष आहेत आपल्या विरोधातले, भाजप असेल शिवसेना असेल, दोघांमध्येच एकमेकावरती अत्यंत खालच्या शब्दात टीका सुरू आहे. तुमच्या विरोधकांचं काम उरले की नाही आता?
खरं तर त्यांनी हिंगोली जिल्ह्यात एक गलिच्छ वातावरण त्या ठिकाणी निर्माण केलं. दोन्ही आमदार एकूण एकाला नळावरच्या भांडणाने भांडत आहेत आणि एकदम असभ्य अश्लील भाषा लोकांच्या देखत त्या ठिकाणी मांडत आहेत. याची लायकी सर्वसामान्य हिंगोलीकरांनी ओळखून घेतली. आणि या हिंगोली शहरामध्ये जे ड्रग्सचं जाळ असेल, नकली नोटा असतील, मटका असेल, गुटखा असेल, हे सगळं या दोन्ही काळूबाळूच आहे. आणि हे जर थांबवायचं असेल तर एक चांगला पर्याय आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय अण्णा म्हणून दिलेला आहे. आणि तुम्हाला माहित आहे अण्णाची परिस्थिती काय आहे, काय आहे, आगे आगे देखो होता है क्या. निश्चितच हिंगोली जागा आम्ही लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत.
हे जे म्हणतात ज्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक लढत ते अण्णा परत आपल्यासोबत, ज्यांना अण्णा म्हणतात vinayak bhise यांना, नेमकी काय तयारी आहे? कारण सर्वच जे तुमचे घटक पक्ष आहेत ते म्हणतात की अण्णांची भरपूर तयारी आहे, काय नेमकी तयारी आहे?
ही तयारी आता मीडियावर कशी सांगणार? जे त्यांना हरवण्यासाठी आम्ही सर्व प्रकारने बांधणी केलेली आहे. सामाजिक गणित आमच्या सोबत आहेत, सर्वसामान्य जनता आमच्या सोबत आहे. कारण की ह्या आम्ही करण्यापेक्षा लोकांचीच भावना आहे की ह्यांची दादागिरी संपली पाहिजे आणि दादागिरी संपवण्यासाठी लोक आम्हाला प्लॅनिंग देत आहेत, आम्हाला नियोजन देत आहेत. तर आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्याकडे सामाजिक गणित आणि त्यांना संपवण्यासाठी भरपूर काही मटेरियल आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर भरपूर तयारी आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये जे आहे ते सातत्यानं काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. मागील 2 दिवसापासून चर्चा आहे की महाविकास आघाडीतील काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहेत ते शिवसेनेत जाणार अशी एक मोठी चर्चा आहे. तुमचे बंधूचे माजी नगराध्यक्ष राहिले ते देखील शिवसेनेत अशी चर्चा आहे. काँग्रेस बाबत आणि तुमच्याबाबत अशी चर्चा का होती?
विरोधकाचं ते कामच आहे, अशी ती चर्चा करल्याशिवाय त्यांना असं वाटत नाही. एक मोठा चेहरा त्यांच्या हिशोबाने त्यांनी असं त्याच्यावर असं बोलल्याशिवाय त्यांना काहीतरी भेटत असेल म्हणून ते बोलत असतील. आमचे प्रभारी आहेत, प्रभाऱ्यांनी या मीटिंगमध्ये एकदा सोडून तीनदा आम्ही दोघांनी हात वर करून सांगितलं की आम्ही काँग्रेसमध्येच आहोत आणि काँग्रेसमध्येच राहणार आहोत.
परंतु काल हिंगोली नगर परिषदेसाठी बऱ्याचशा उमेदवारांनी तुमचे जे कार्यकर्ते त्यांनी फॉर्म भरले, तिथं तुमची उपस्थिती बऱ्याच जणांना दिसली नाही
होती.
काय कमाल झाली. मी स्वतः रॅलीमध्ये होतो. आमचा जुलूस फक्त 2 वार्डाची रॅली होती, तर यांच्या ज्या विरोधी पक्षाच्या रॅलीच्या बरोबरीची रॅली होती, फक्त 2-3 वार्डाचीच होती.
आम्ही तिघे होतो.
आणि आम्ही दिवसभर फॉर्म भरण्यामध्ये ऑफिसमध्ये दिवसभर होतो, सगळे सोबतच होतो आम्ही दिवसभर. प्रभारी साहेब सुद्धा सोबत होते, आमचे विनायकरावजी होते, शिंदे साहेब होते, देशमुख साहेब, सर्व लोक आम्ही दिवसभर ऑफिसमध्येच फॉर्म.
परंतु तुमचं कुटुंब सातत्यानं काँग्रेसचा म्हणजे जडणघडणीपासून काँग्रेसमध्ये आहे, तुमच्या भोवती संशयाचं वातावरण का निर्माण केलं जाते?
वातावरण ज्यांचा त्यांचा अधिकार येतो बोलण्याचा, आपण त्यांना थोडी तोंडावर हात लावू शकतो, परंतु मी काँग्रेसमध्येच आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार.
म्हणजे आता महाविकास आघाडी हिंगोली नगरसाठी अभेद्य आहे असं म्हणायचं का? हिंगोली नगरसाठी महाविकास आघाडी अभेद्य आहे असं म्हणायचं का?
100% बिलकुल, कुठल्याच याच्यात वाद नाही.
आपल्यासोबत आणखी काँग्रेसचे वरिष्ठ पदाधिकारी आहेत. साहेब, महाविकास आघाडी एकत्र झाली, फॉर्म कसा भरला जाणार आहे? कारण जिल्ह्याची मुख्यालयाची नगरपालिका आहे, शक्तीप्रदर्शन होणार आहे का?
नाही, आता सर्वजण तिन्ही घटक पक्ष मिळून त्यांची जी रॅली झाली त्यांच्यापेक्षा बी उबाठा असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, हे सर्वजण ताकदीनं आम्ही बी या शहरातले तळागाळातले सर्व कार्यकर्ते एका जागी बसून सर्व मोठ्या प्रमाणात रॅली काढून फॉर्म भरण्यात येईल.
नक्कीच आपण पाहिलं तर महाविकास आघाडी जी आहे ती शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरणार आहे आणि महायुतीला जे तगडं आव्हान जे आहे ते महाविकास आघाडीकडून दिले जाणार असल्याचं एकंदरीत सर्व नेते मंडळींनी सांगितलंय. Manish Kharat, news 18 lokmat, Hingoli.